करण्यात आलेला आहे.
जळगाव जिल्ह्यासाठी, जिल्हावासियांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे की आज आपल्याकडे एम आर आय सेंटर हे सुरू झालेलं आहे आणि अतिशय सिमेन्स कंपनीचं अद्ययावत असं मशीन, अगदी भारी मशीन हे आपल्याकडे या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर गुलाब भाऊन सांगितल्याप्रमाणे आता लगेच आपण या महिनाभरामध्ये नवीन सिटी स्कॅन ते मशीन या ठिकाणी लावतोय. आणि मला असं वाटतं की फक्त ऑर्गन ट्रान्सफर हा जर विषय सोडला तर सगळ्या शस्त्रक्रिया ऑपरेशन आपल्याकडे त्या ठिकाणी होत आहेत. अतिशय अद्ययावत अशी मशिनरी इमारती या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नवीन आता मेडिकल कॉलेज त्याची इमारत आता सज्ज झालेली आहे. या वर्षी गेल्या वर्षीपासून दोन वर्षापासून आपली एमबीबीएस ची पहिली टीम बाहेर आली. आता इथे पीजी सुरू झालेलं आहे, इथे होमिओपॅथी, आयुर्वेदिक, आता सगळे सेक्शन जे आहेत वेगवेगळे विभाग ते या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्यांच्या पहिल्या टीम पाच पाच चार चार वर्षांतर त्या बाहेर पडलेल्या आहेत. मेडिकल हब देशामध्ये कुठेही नाही, ते आपण आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे. ही आनंदाची बाब आहे. आणि मला असं वाटतं की अतिशय सुसज्ज अद्ययावत अशी इमारत, तिथे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, तिथे सगळे इन्स्ट्रुमेंट हे लवकरच वर्षभरामध्ये आता नवीन मेडिकल कॉलेजमध्ये येतील आणि असं सुसज्ज असं मेडिकल कॉलेज आपलं या वर्षी पुढच्या वर्षी सुरू होईल.
हो, लाडक्या
लाडक्या लाडक्या बहिणीचे लाडक्या बहिणीचे जे हप्ते वाढवण्यात आले येत आहे, त्यामुळे संजय शिरसाट जे नाराज झालेले दिसून येत आहे आदिवासीचे पैसे वडवल्यानंतर.
बोला. नाही, कुठे पैसे वळवण्याची गरज नाही. आमच्याकडे पुरेसा फंड निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार काय इकडे तिकडे होईल, पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही, काढला जाणार नाही. सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील, सगळ्या विभागाला, समाज कल्याण असेल किंवा काय आदिवासी विभाग असेल, असं कोणताही निधी इकडे तिकडे वळवण्यात येणार नाही. तात्पुरती काही व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती, फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल दोन चार आठ दिवसापुरती, पण लाडक्या बहिणीची योजना चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी राहणार नाही.
भाऊ, जो हल्ला झालेला आहे,
सामाजिक न्याय भवनाचे चारशे कोटी रुपये वाढवण्यात आले लाडक्या बहिणीसाठी.
हा,
सामाजिक न्याय भवनाचे जे
मला वाटतं तात्पुरती व्यवस्था ती असेल, ते काही कायमची वळवले असं नाहीये. मला माहिती नाही, मी माहिती सांगेल, पण अशा पद्धतीने मी आता पस्तीस वर्षाले आमदार आहे, मी पंधरा वर्षाले मंत्री पण होतो. अशा पद्धतीने काही टेम्पररी व्यवस्था असेल तात्पुरती ती करावी लागते, त्याप्रमाणे केली असेल, पण ते काही कायमस्वरूपी वळवलेले नसतील, ते वळवता येत नाही. दोन चार आठ दिवसापूर्वी तात्पुरती व्यवस्था ती असेल.
अजित अजित पवार यांना मुख्यमंत्री
जो हल्ला झालेला आहे, अजित
अजित पवार म्हणताय की
व्हावं.
पवार म्हणतायत की मलाही आता वाटतं की मी मुख्यमंत्री झाले पाहिजे.
मुख्य
आता सगळ्यांनाच वाटतं, आपण बोर्ड पाहिलेले का इलेक्शनच्या काळामध्ये किती जणांना वाटतं. आता राऊत म्हणतात की हा होणार नाही तो होणार नाही, पण राऊतांनी तो उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करून टाकलेला आहे. देशाचे भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे व्हावे असं राऊत म्हणाले किती वेळा, रेकॉर्ड आहे. त्यांना काय एवढं वाईट वाटतंय कोणी काय म्हटल्यावर? आणि प्रत्येकाची इच्छा असते, तो व्यक्त करत असतो, पण काय ठरवत असतो कोण काय होणार आहे म्हणून.
जो हल्ला झालेला आहे त्याला जबाबदार अमित शहा आहे.
राऊत राऊत म्हणताय भाऊ की अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे असं राऊत म्हणताय.
राऊतांचा डोकं तपासलं पाहिजे. आता आम्ही मशीन लावलेलं आहे एम आर I नवीन, त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्याचा आपण मला असं वाटतं पहिल्यांदा ट्रायल त्यांच्या डोक्याची इथेच घ्यावी. ते काय बोलतील त्याचा काही भरोसा आहे का?
डोकं फिरल्यासारखं ते बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कोणी आता किंमत देते ना, काही फार अर्थ नाही.
राज ठाकरे आता भारतात आलेले आहेत असं संजय राऊत पण म्हणतायत.
हम्म येऊ दे, मग कुठे गेले तो? बाहेर गेले तर फिरायला गेले तर आले असतील आता. आता
भाऊ, जिल्ह्यातले दोन माजी मंत्री, चार माजी आमदार आज शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवार गटामध्ये प्रवेश करत आहे.
शरद पवार पक्षाला
चांगलं आहे, आनंद आहे. ते आमचे मित्र पक्ष आहे, ते आमच्या मित्र पक्षाला येत आहेत. पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकांच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये, असा एक प्रोटोकॉल होता, पण आता तो पाळला गेलेला नाही. अं, आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपले जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अजितदादांशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाहीये. त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न नाही. त्यांचा पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे,
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहे,
करायला नको, माझं तेच मत आहे.
अजित पवार अजित पवार मुख्यमंत्री
भाऊ, मागच्या काळामध्ये
हे सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या दोन तीन महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्र पक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
हो, पण निधी
पालक
महायुतीच्या विरोधात कुठेतरी महायुतीच्या विरोधात
निधी निधी वाटपामध्ये त्यावेळेस निधी निधी वाटपाच्या वेळेस त्यावेळेस दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण अर्थ अर्थ खातं जे आहेत आणि पवारांकडे हे जे एंट्री करताय सगळे जे ऑलरेडी आपल्यावर गेले होते, पण त्यावेळेस डीपीडीसी असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण तुम्हाला.
हा हा कुठे? हा असू द्या ना, काय असं काही डीपीडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि इकडे निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. डीपीडीसीचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांना वाटलं कोणाला काय देऊ शकतात. पण आता इथे मित्र पक्ष म्हणजे महायुती आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
भाऊ मागच्या काळामध्ये
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहे असं म्हणायचं की महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहेत का यांच्यावाले?
हा नाही, विरोधात असं मी म्हणणार नाही. आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले मग तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग मोकळा आहे, मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी.
भाऊ मागच्या काळामध्ये
अनेक ठिकाणी आणि जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, प्रत्येक स्थानिक प्रश्न वेगवेगळे आहेत.
भाऊ, मागच्या काळामध्ये
पालकमंत्र्यांचं पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करता आहेत त्यांची कुठेतरी
भ्रष्टाचाराचे आरोप आहे त्यांच्यावर, माजी
त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे ते क्लीन करण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतायत.
पालकमंत्री म्हणताय म्हणजे ते जास्त लक्ष घालतात, माझं तिकडे लक्ष नाही पडत, ते तर ते असेल ना, म्हणून ते बोलतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप असताना महायुतीमध्ये प्रवेश दिला जातोय, काय सांगता?
मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे. आमचाही बीजेपीचा एक प्रोटोकॉल आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, त्यांचं काय पूर्व सगळं चारित्र्य काय आहे, आर्थिक व्यवहार काय आहे, ते बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो.
शरद पवार, गौतम अदानी यांची दोन तास बैठक झाली पुण्यामध्ये.
चला
गुप्त दरवाजाद्वारे एक चर्चा झाल्याचं पाहायला मिळतं.
पवार साहेब अदानींशी नेहमी चर्चा करतात, त्यांची मैत्री फार घट्ट आहे. तिकडे त्यांच्या लोकांना यांच्या विरोधात बोलायला सांगायचं, तिकडे मैत्री करायची, त्यांच्याशी चर्चा करायची, हे त्यांचं नेहमीच आहे.
भाऊ, गोव्यामध्ये सहा जण
शरद पवार गटामध्ये आता भाकरी फिरले जाणार आहे, अनेक पद ते बदलवतात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या, त्यांनी बदलावा.
भाऊ, भाऊ,
हत्याकांडामध्ये जे ज- हत्याकांड जो झालेला आहे त्याला अमित शहा जबाबदार आहे, त्यांना त्यांच्या पदावरून आ- काढावं अशी अं,
झाला झाला ना, झाला ना, झाला ना.
त्याचं एम आर I machine गाडी घेतलं ना आपण.